स्वागत आहे चला आज झटपट सर्वांना असं वाटतं की कढी चावल बनवायला खूप वेळ लागतो पण मी तुम्हाला खरं सांगू ना फक्त पंधरा मिनिटच लागतात आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सर्वात इझिएस्ट वे मध्ये सांगणार आहे की मस्त असं सा पंजाबी साईड कढी चावल कसं बनवायचं आणि सर्वात बेसिक स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे की भजी कसं बनवायचं कढी कसं बनवायचं आणि त्याच्यासोबतच भात कसं बनवायचं तेसुद्धा सांगितलेलं आहे म्हणजे प्रॉपर असं कढी चावलची थाळी तुम्हाला दाखवणार आहे तर आजची रेसिपी तर तुम्ही नक्कीच बघा व्हिडिओला स्किप अजी बात करू नका तर व्हिडिओ कसा वाटला ते तर मला नक्कीच कॉमेंटवरती सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पुढचा तुम्हाला व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती हवा आहे आणि कुठल्या रेसिपीवरती हवा आहे ते ते पण मला कमेंटवरती नक्की सांगा चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया कढी चावल तर त्यासाठी बघा बासमती तांदूळ भिजू घातलं होतं मी मस्त असं भिजलेलं आहे आणि साईडला ठेवलेलं आहे गरम पाणी बी बघू शकताय तुम्ही कढाईत गरम पाणी ठेवलंय तुमच्याकडे पातेल असतं मोठं तर पातेला ठेवू शकताय तुम्ही तर जात वो थोड़ थोड़ बगा। आता छान गरम व्हायला आले त्याच्यात वतूया थोडस तेल थोडस तेल वतायचं बघा आता चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा छान असं पाणी गरम व्हायला आलंय आता हे काय करूया तांदळातलं पाणी काढू ना आता याला शिजवून घ्यायचं आहे तर ह्याला जास्त शिजवायचं नाही आपल्याला ह्याच्यातनं पाणी बी काढायचं आहे सत्तर पर्सेंटच शिजवून घ्यायचं आपल्याला मी दाखवते तुम्हाला जर हलवून घेऊया हलवून घेऊन शिजवू देऊया असंच बिन झाकता नाहीतर झाकलं तर लगेच उतू येतं या असंच शिजू देऊया आपण तर बघा मस्त असा भात शिजायला लागलाय आपला बघू शकताय तुम्ही हे पा आणि थोडस आपण शिजवून घेऊया हे पा अजून नाही शिजलेला आणि थोडंसं शिजवून घेऊया थोडंसं हलवून घेऊया तर बघा मस्त असा शिजलेला आहे तर असं एक छी घ्यायची छन्नी आणि असं काढायचं गॅस करायचं बंद असं करू ना एका ह्याच्यात बुट्टीत काढून घेऊया आपण असं बघा किती फडफडीत झालाय बघू शकताय तुम्ही आहे आणि पाण्याला फेकायचं नाही ह्याच्यात कोथिंबीर हिरवी मिरची टाकून मस्त प्यायचं छान लागते सगळं असंच काढून घेते तर सगळं असं काढून घेतलं बघा मस्त असा फडफडी झालेला आहे उन्हा नाही अजून जास्त आता ह्याला असं झाकून ठेवूया एका प्लेट आणि ना असं झाकून ठेवूया म्हणजे गरमच राहिलं आता एवढं पाणी निघालेलं आहे ह्याच्यात टाकायचं थोडंसं असं कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला कांदा हिळ्या मिरच्या लिंबूचा रस पिळायचा त्याची पावडर थोडस मीठ टाकायचं जास्त नाही आपण मीठ टाकूनच शिजवलेलं आहे हलवून घेऊया आणि ह्याला बी झाकून साईडला ठेवून देऊया आता कढीत आता तर कढी बनवायसाठी इथं घेतलेलं आहे बघा दही घेतलेलं आहे आता इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांड त्यात टाकूया अर्धा कप बेसन पीठ त्याच्यात दही किती आपल्याला बनवायचं आहे तेवढं बघा एक वाटीभर दही घ्या अंदाजाने आता त्याच भांड्यात बघा बघूया आता पाणी घेतलंय पाणी बी बिवतूया फिरवून आणूया तर मिक्सरला बघा फिरवून आणलं या बघू शकता तुम्हाला आणि पाणी पाहिजे असलं तर आणि वतू शकताय तुम्ही पाणी आता ठेवलं आहे कडाई ठेवलेली आहे गरम झाली का तेल वतूया आपण आता कडाई चांगली गरम झाली त्याच्यात वतूया थो थोडंसं तेल जास्त कडीला तेल नाही वापरायचं तर तेल गरम झाले असं बघा मी ते दाणं घेतलेले आहेत थोडंसं बघू शकताय तुम्ही जास्त नाही वापरायचं थोडसं वाप नसलं मी वापरलं चालतंय नसलं तर मी तुमच्याकडे चालतंय आता घेऊया मोहरी एक चमचा तुडू द्या मग चांगली तडतड्यात यात जिरं एक चमचा बरं थोड़स हिंग गॅस करायचा कमी करायचा बघा कडीपत्ता हिरवी मिरची कोथिंबीर वाटून घेतलेला आहे मी असं भाजून घेऊया खलबत्त्यात लसूण चेचून घेतलाय बघा खलबत्त्यात एकदा चेचून माझ्या पद्धतीने ह्या करा बघा काय भारी होत आहे छान असं भाजून घेऊया आता छान भाजायला लागलेत बघा आता हिच्यात टाकूया हळद अर्धा चमचा हळद त्याला ती छान असं भाजायचं बघा छान असं भाजलेलं आहे लसूण हेन, आता आपण कढी बनवून घेतली होती का नाही ती ते वतूया आपण तुम्हाला वतू वतू वाटलं तर वतू शकता या मिक्स करूया तर मी आणि थोडंसं पाणी ओताय लागले बघा जेवढं शिजवी तेवढं घट्ट होणार आहे आता हलवत हलवत शिजवून घ्यायचंय आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आता तुम्हाला पांढरं दिसत असेल जसं शिजेल तसा कलर येतोय त्याला चवीप्रमाणे मीठ टाकूया टाकायची साखर टाकायची कोथिंबीर आणि असं हलवत हलवतच शिजवून घेऊया बघा कडी अशी शिजवाय लागल्या आता इकडल्या साईडला कडी ठेवूया आपण आणि भज्ज करायला घेऊया आपण भज्ज करायला इथे एक भगुल घेतलेला आहे इथं घेतल्या बघा दोन कांदे असं बारीक कापून घेतलेला आहेत चार हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत ते सगळे ह्याच्यात होतो या कोथांबीर घातलेले आहेत बघा बक्कळ कोथांबीर घेतलेली आहे इथं बघा लसूण हिरवी मिरची आणि कोथांबीर चिचून घेतलेला आहे जे आता मग आपण फोडणीत बी वापरले कढीमध्ये इथं घेतला आहे बघा ओवा हातावर असा गासायचा आता थोडीशी टाकूया हळद आणि मीठ थोडंसं बघा लाल तिखट घेतलं आहे जास्त नाही पण हिरव्या मिरच्या बी वापरलेल्या आहेत ते घेतले बघा बेसन पीठ घेतले आता एक कप बघा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन्ही मिक्स करून आता थोडंसं बघा खायाचा सोडा घेतलेला आहे आता सगळं असं मिक्स करून घेऊया असं छान मिक्स करून घ्यायचं हाताने थोडं पाणी वतून मिक्स करून घेऊया असं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघू शकता हलवून असं ह्या पद्धतीनं हलवून हलवून मिक्स करून घेतलेला आहे साईडला तेल बी छान असं गरम झालेलं आहे तर आपण भजे करून घेऊया कढी बी छान आपले शिजायला लागले तिकडं हलवतच राहायचं कडीला बी तर असे बारीक बारीक भजे सोडून घेऊया किती तेलात बसतात तेवढे कांदा भजी कडी भात एवढं मस्त लागतं ना आणि आमच्याकडनं पाऊस पडायला लागलाय पुण्यात तर तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की सांगा मला तर आता छान असं तळूया बघू शकता है काय है मस्त झाले आहेत भजे आपले असं भी खाऊ शकता बरं का भज्याला काय मस्त व्हायला कलर बघा काय छान आलेला आहे आणि आपण काय पीठ बी ठेवलं नाही काय नाही तरी बी बघा किती छान व्हायला लागले पीठ असं जास्त असं हाताने का नाही फिरवून घ्यायचं म्हणजे हवा भरते छान होतात भजे आमच्या मुलगीला लय आवडतात हे असले भजे भजे आणि कढी खायला का नाही मस्त म्हणलं चला आज बनवूया त्यांच्यासाठी काय तर आणि संग बी शेअर करा लागल्या तर नक्की तुम्ही बी करा आणि तुमच्या मुलांनाच खाऊ घाला बनवून तर बघा छान असे तळलेले आहेत बघू शकता तुम्ही बी बघा किती क्रिस्पी झालेत आवाज बी येत अशीला एका प्लेटात काढून घेऊया आणि एकदा दाखवते तुम्हाला हे बघा असं करून थोडंसं सोडायचं जास्त मी मोठे नसतात कढीला कढीत वापरायचे आहेत ना आपल्याला त्यामुळं तर कढी मी बघा आपली मस्त शिजायला लागल्या तर बघा मस्त झालेत हे बी आणि किती फुगलेत बघा मस्त असं काढून घेऊया आणि सगळे पकोडे असेच तयार करून घेते आपल्या किती घट्ट झाले बघू शकता आणि कलर काय भारी आला बघा मस्त आता जे पकोडे घेतले ते असे सोडून घेऊया तुम्हाला किती लागते तेवढे सोडायचे मस्त तर मस्त असं शिजाय लागले बघा गॅस चालूच आहे एकदा हलवून घेऊया आणि आता ह्याचा तडका तयार करूया आपण तर बघा साईडला ठेवलेलं आहे तेल आपलं चांगलं गरम झालंय त्याच्यात टाकूया एक लाल मिरची घेतलेली ला आहे कढीपत्ता तिखट थोडंसं लाल तिखट घेतलेलं ला आहे तसं हिंग आणि मस्त असा फोडणी बसलेली आहे बघू शकताय तुम्ही आता गॅस करूया बंद फोडणी हिजाब वतून द्यायचे तर बघा मस्त असं कढी बनवून रेडी आहे आपली थोडीशी वर्ण कोथंबीर टाकायची आणि गॅस करूया बंद आणि करूया किती मस्त आपली कड कढी झालेली आहे आणि कलर बघा काय मस्त आलेला आहे तर आता आपण सर्व करूया तर भात घेतलेला आहे मी मस्त बघा कढी भात काय मस्त लागतं एकदा नक्की करून बघा तुम्ही मस्त अशी कढी भात बनून आपलं रेडी आहेत भज्जे केलेले आहेत आणि सोबतच भाताचं पाणी बी आहे तर बघा मस्त अशी थाळी लावलेली आहे आणि आमचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन नवी रेसिपीसोबत पात्र खात राहा मस्त राहा बाय